श्री स्वामी समर्थ. नमस्कार, मी नंदिनी माझ्या यूट्यूब चॅनलवर तुमचं खूप मनापासून स्वागत करत आहे. तुमच्या मनातील सर्व चांगल्या इच्छा स्वामी महाराज पूर्ण करो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. हा उद्या आहे बारा ऑगस्ट आणि वार गुरुवार. या दिवशी आलेली आहे श्रावण महिन्यातील संकष्टी चतुर्थी. तर पहा, प्रत्येक महिन्यामध्ये दोन चतुर्थी ह्या येत असतात. एक विनायक चतुर्थी असते आणि एक संकष्टी चतुर्थी असते. परंतु प्रत्येक महिन्यामध्ये येणाऱ्या चतुर्थीचं महत्त्व हे वेगवेगळं असतं. तर पहा, पवित्र श्रावण महिना चालू आहे आणि हा महिना भगवान शिवशंकरांना समर्पित आहे. आणि हा जो श्रावण महिना आहे तर या महिन्यामध्ये ही संकष्टी चतुर्थी आलेली आहे आणि संकष्टी चतुर्थीचं व्रत हे गणपती बाप्पांना समर्पित असतं. आणि गणपती बाप्पा हे भगवान महादेवांचे अतिशय लाडके पुत्र आहेत आणि चतुर्थी तिथी ही गणपती बाप्पांना समर्पित आहे. या चतुर्थीचं महत्त्व हे अतिशय सांगितलं जातं. संकष्टी म्हणजे आपले संकट हरणार. या दिवशी गणपती बाप्पांची विधिवत पूजा अर्चा केली जाते आणि या चतुर्थीच्या दिवशी गणपती बाप्पांना भगवान शिवशंकरांनी सर्वात श्रेष्ठ देवता म्हणून वरदान दिले होते आणि म्हणून हा दिवस जो आहे तर तो खूप खास आणि महत्त्वाचा मानला जातो. या दिवशी जर आपण गणपती बाप्पांची विधिवत पूजा केली, व्रत केलं आणि काही उपाय जर केले तर आपल्या जीवनातील संकट अडचणी ह्या दूर होऊन जातात. आपल्या घरावर कोणत्याही प्रकारचे विघ्न येत नाही. या दिवशी चंद्राचे दर्शन घेतल्याने पुण्य प्राप्त होते. या दिवशी स्त्रिया ज्या आहेत तर त्या आपल्या मुलांच्या दीर्घ आयुष्यासाठी, यशासाठी व्रत करत असतात. या संकष्टी चतुर्थीच्या दिवशी नेहमीपेक्षा गणेश तत्व जे आहे तर ते पृथ्वी तलावरती जास्त जागृत अवस्थेमध्ये असतात. आणि त्याचबरोबर या संकष्टी चतुर्थीच्या दिवशी वास्तुशास्त्रात सांगितल्याप्रमाणे काही प्रभावी उपाय केले जातात. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला अतिशय प्रभावशाली असा उपाय सांगणार आहे. आपल्याला आंघोळीच्या पाण्यामध्ये अशी ही एक वस्तू टाकून आंघोळ करायची आहे. ही आंघोळ जर आपण केली तर कोणतेही शत्रू असू द्या तुमचे किंवा कोणतीही शत्रुबाधा झालेली असेल तर ती कायमची संपून जाईल. आपल्या मनातील ज्या काही इच्छा आहेत तर त्या कठीणातील कठीण इच्छा जरी असल्या तरी त्यासुद्धा पूर्ण होतील. असा हा अत्यंत प्रभावशाली उपाय आहे. हा उपाय कसा करायचा आहे, कोणत्या वस्तू आपल्याला आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकायच्या आहेत याबद्दल संपूर्ण माहिती आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत. त्यामुळे तुम्ही कुठे व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा, जेणेकरून तुमच्यापर्यंत योग्य ती माहिती पोहोचेल. आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लगेच सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनलाही प्रेस करा, म्हणजे मी जेव्हा नवीन व्हिडिओ अपलोड करेन त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एकही व्हिडिओ मिस करणार नाही. त्याचबरोबर कमेंट्समध्ये ओम गण गणपती नमः हे लिहायला देखील विसरू नका. तर पहा, आपल्या हिंदू धर्मामध्ये स्नान करण्याला आणि दान करण्याला विशेष असं महत्त्व दिलं जातं. आणि जेव्हा काही विशिष्ट तिथी असतात तर अशा विशिष्ट तिथींवरती आपण जर पवित्र गंगेमध्ये जाऊन स्नान केलं तर आपले जे काही आपण कळत नकळत केलेली पापं असतील, काही अडचणी असतील, काही शत्रू असतील तर ते सर्व नष्ट होऊन जातील आणि आपल्याला प्रत्येक कामामध्ये यश मिळतं.
तर पहा, तुम्ही पाहिलंच असेल, अमावस्या, पौर्णिमा, एकादशी, चतुर्थी या तिथींना आपण पवित्र गंगेमध्ये जाऊन स्नान करत असतो. तर पहा, प्रत्येकालाच हे काम करणं शक्य होत नाही, म्हणजे पवित्र गंगेमध्ये जाऊन स्नान करणं शक्य होत नाही. तर मग आपण घरच्या घरीच अंघोळीच्या पाण्यामध्ये काही वस्तू टाकून जर स्नान केलं तर आपल्याला जे नदीवर स्नान केले इतकं पुण्य आपल्याला प्राप्त होत असते. तर पहा, प्रत्येकाला काही ना काही दोष हे लागलेले असतात. जर आपल्याला काही दोष लागलेले असतील, आपली कुठलीही महत्त्वाची कामे ही पूर्ण होत नाही. आपल्याला प्रत्येक गोष्टीमध्ये अपयश हे येत असतं. आलेला पैसा हा आपल्या घरामधून निघून जातो. घरामध्ये पैसा हा टिकत नाही. त्याचबरोबर आपल्याला शत्रुबाधा देखील होते, म्हणजे शत्रूंचा त्रास देखील आपल्याला होतो. हे शत्रू आपले गुपित असतात, आपले घरातले असतात किंवा आपले शेजारी पाजारी असतात. काही शत्रू तर आपल्याला माहीत देखील नसतात. हे शत्रू जे आहेत तर ते आपल्या प्रत्येक कामामध्ये अडथळे निर्माण करत असतात. कोणतीच कामं आपली पूर्ण होऊन देत नाही. तर पहा, हा उपाय जो आहे तर तो तुमचा कोणताही शत्रू असू द्या, तो नष्ट झाल्याशिवाय राहणार नाही. म्हणजे तो तुम्हाला कोणत्याही प्रकारचा त्रास हा देऊ शकणार नाही. आणि त्याचबरोबर तुमच्या ज्या कठीणातील कठीण इच्छा असतील तर त्या देखील पूर्ण होतील. त्याचबरोबर तुमच्या घरामध्ये दारिद्र्य, गरिबी जी आहे ती सुद्धा दूर होऊन जाईल. सात पिढ्यांचं दारिद्र्य तुमचं नष्ट होऊन जाईल आणि तुमच्या घराची, मुलांची, पतीची खूप सारी प्रगती होईल. तर पहा, तुम्हाला उद्या सकाळी लवकर उठायचं आहे. अगदी तुम्ही ब्रह्ममुहूर्तावर जरी उठले तरी सुद्धा चालेल, कारण आपण ब्रह्ममुहूर्तावर जर स्नान केलं तर आपल्याला अधिक पुण्याची प्राप्त होते. कारण या काळामध्ये दैवी शक्ती जी आहे तर ती जास्त प्रमाणामध्ये कार्यरत असते. आणि जर तुम्हाला ह्याच वेळेमध्ये स्नान करणं शक्य झालं तर नक्की करा, नाही शक्य झालं तर तुम्ही नऊ वाजेपर्यंत करू शकता. तर पहा, उपाय करण्यासाठी अंघोळीचं पाणी काढायचं आहे. जर तुम्हाला थंड पाणी घेणं शक्य असेल तर तुम्ही थंड पाणीच घ्या, नसेल शक्य तर तुम्ही गरम घेतलं तरी चालेल. आता पहा, आपल्याला सर्वात महत्त्वाची वस्तू टाकायची आहे ती म्हणजे पंचगव्य. तर पहा, बऱ्याच जणांना पंचगव्य काय आहे हेच माहीत नसतं. तर पंचगव्य हे गाईच्या संबंधित आहे. गाईच्या पाच वस्तूंपासून हे बनलं जातं. तर पहा, गाईचं दूध, दही, तूप, त्याचबरोबर गाईचं शेण, गोमूत्र या पाच गोष्टीपासून हे पंचगव्य तयार झालेलं असतं. आणि हे पंचगव्य अतिशय पवित्र मानले जाते. हे पंचगव्य जोपर्यंत आपण वापरत नाही तोपर्यंत कोणतंही शुभ कार्य जे आहे तर ते पूर्ण होत नाही. आणि म्हणून आपल्याला थोडंसं पंचगव्य जे आहे तर ते अंघोळीच्या पाण्यामध्ये टाकायचं आहे. जिथे पूजेचं साहित्य भेटतं त्या ठिकाणी हे पंचगव्याची बॉटल तुम्हाला भेटून जाईल आणि तिथून तुम्हाला ते घेऊन यायचे आहे आणि एक चम्मचभर तुम्ही हे पंचगव्य तुमच्या अंघोळीच्या पाण्यामध्ये टाकायचं आहे. त्याचबरोबर आपल्याला वारंवार शत्रूचा त्रास होत असेल, आपला शत्रू जर तुम्हाला नष्ट करायचा असेल तर तुम्हाला या पंचगव्यासोबतच सात तुळशीची पानं टाकायची आहेत. कुठे फाटलेले असतील, खराब झालेले असतील अशी पानं घेऊ नका. चांगली सात आपल्याला तुळशीचे पत्र जे आहेत, पानं आहेत, तर ती या आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकायची आहेत. तर पहा, तुमचा शत्रू नष्ट होण्यासाठी तुम्हाला हे तुळशीपत्र जेव्हा हातात घेता त्यावेळेस तुम्हाला त्या शत्रूचं नाव घेऊन ते पान जे आहे तर ते आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकायचं आहे. परत तुम्हाला एक एक श शत्रूचं नाव घ्यायचं आहे, म्हणजे तुमचे जे काही शत्रू आहेत त्यांचं नाव घेऊन तुम्हाला एक एक तुळशीपत्र जे आहेत आणि ते नष्ट होऊ दे असं तुम्हाला म्हणत हे तुळशीपत्र आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकायचं आहे. अशा पद्धतीने हे जे स्नान आहे तर ते तुम्हाला करायचं आहे. तर पहा, हे स्नान करत असताना तुम्हाला ओम गण गणपते नमः या मंत्राचा जप करायचा आहे. आपलं मन अगदी स्वच्छ ठेवायचं आहे, कोणतेही नकारात्मक विचार आपल्या मनामध्ये आणायचे नाही. तर पहा, अशा पद्धतीने तुम्हाला हे स्नान करायचं आहे. स्नान करत असताना तुम्हाला सर्वप्रथम उजव्या खांद्यावरती पाणी घ्यायचं आहे, त्यानंतर दुस दुसरं डाव्या खांद्यावरती पाणी घ्यायचं आहे आणि आणि अशा पद्धतीने तुम्हाला स्नान हे करायचं आहे. डायरेक्ट गुडघ्यावर किंवा डायरेक्ट डोक्यावर पाणी तुम्हाला घालायचं नाही. त्याचबरोबर जे मुलं असतात, लहान मुलं, तर त्यांनासुद्धा तुम्हाला अशाच पद्धतीने अंघोळ घालायची आहे, ह्याच वस्तू टाकायच्या आहेत. कारण चतुर्थी ही तिथी मुलांसाठी खूप महत्त्वाची असते. मुलांसाठी खूप उपाय ह्या चतुर्थीच्या दिवशी करावे लागतात आणि ते उपाय केल्याने मुलांची प्रगती देखील होते. आणि हे स्नान केल्याने तुमच्या मनातील कितीही कठीणातील कठीण इच्छा असू द्या, ती पूर्ण झाल्याशिवाय राहणार नाही. तुमचा शत्रू कोणताही शत्रू असू द्या, गुप्त असू द्या, तुम्हाला माहीत असणारा असू द्या किंवा आसपास राहणारा असू द्या, तो नष्ट झाल्याशिवाय राहणार नाही. तुमच्या घरामध्ये काही अडचणी असतील, संकट असतील किंवा नकारात्मकता असेल, हे सर्व काही जे आहे तर ते नष्ट होऊन जाईल. त्यामुळे तुम्हाला असा हा एक उपाय उद्याच्या दिवशी आवर्जून करायचा आहे. त्यानंतर हे स्नान केल्यानंतर तुम्हाला तर तुम्हाला स्वच्छ कपडे परिधान करायचे आहे. पिवळे किंवा लाल रंगाचे कपडे असतील तर ते तुम्ही आवर्जून घालायचे आहे. त्यानंतर गणपती बाप्पांची विधिवत पूजा करायची आहे. गणपती बाप्पांना पंचामृताने किंवा मग शुद्ध पाण्याने आंघोळ घालायची आहे, म्हणजेच अभिषेक करायचा आहे. हा अभिषेक करत असताना ओम गण गणपते नमः हे तुम्हाला मंत्र उच्चारण करायचं आहे किंवा तुम्ही गणपती अथर्वशीर्षाचं पठण देखील करायचं आहे. हे जे काही जल आपण गणपती बाप्पांना अर्पण केलेलं आहे, अभिषेक केलेला आहे, ते जल तुम्ही घरातल्या सर्वांनी ग्रहण करायचं आहे. पंचामृत अर्पण केलेलं असेल तर पंचामृत ग्रहण करायचं आहे. आणि त्याचबरोबर गणपती बाप्पांना प्रिय असणारे लाल जास्वंदीचे फूल त्यांना अर्पण करायचं आहे. त्याचबरोबर ज्या दुर्वा असतात पहा, एकवीस दुर्वांची जुडी तुम्हाला त्यांना अर्पण करायची आहे. त्याचबरोबर गणपती बाप्पांना गुळ खोबऱ्याचा नैवेद्य दाखवा किंवा मग तुम्हाला जर शक्य झालं तर मोदकाचा नैवेद्य तुम्ही दाखवू शकता. अशा पद्धतीने तुम्हाला गणपती बाप्पांची विधिवत पूजा अर्चा करायची आहे, धूपदीप दाखवायचा आहे आणि त्याचबरोबर गणपती बाप्पांना दोन्ही हात जोडून मनोभावे नमस्कार करायचा आहे. तुमच्या इच्छा पूर्ण व्हाव्या यासाठी तुम्हाला जे काही तुमच्या मनामध्ये इच्छा असतील त्या इच्छा तुम्हाला व्यक्त करायच्या आहेत. अशा पद्धतीने तुम्हाला हा उपाय करायचा आहे. तर चला इथेच थांबवते माझा व्हिडिओ. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. परत भेटूया अशाच छानशा व्हिडिओसोबत. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.